नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मी नितीन शिरसाट.
ओके.
आपण आलो आहोत देवळा तालुक्यातील खालप या गावामध्ये. तिथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत, त्यांनी phursungi plus हे आपलं बियाणं वापरले. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. काका, आपला पहिले पूर्ण परिचय द्या.
खालपचे प्रशांत कृष्णा जाधव. आम्ही पण राही कंपनीचं बियाणं वापरलं. आमच्या काकांच्याच शेडावर आता आलेलो आहे आणि चांगलं आहे.
आपण आलो.
राही कंपनी उत्कृष्ट बियाणं आहे आणि पत्ती डबल पत्ती आहे. आणि हा, पहिल्याच वर्षी लावलं.
आपलं हे पहिलंच वर्ष होतं आपलं. पहिल्या वर्षामध्ये तुम्हाला बियाण्याचा उतार कसा मिळाला? उतार वगैरे?
उतार चांगला मिळाला आणि कांद्याचं ॲव्हरेज पण चांगलं मिळालं.
एकरी तरी ॲव्हरेज किती मिळाला असेल तुम्हाला?
एकरी 6-6.5 ट्रॉल्या निघाल्या एकरी.
6 6.5. मग आपण ट्राली पकडतो ना, एक ट्राली तरी किती वजन येतं तरी अंदाजे?
हा, एक ट्रॉली ओला माल पकडला 35 क्विंटलचं येतं.
35 येते ना, मग आपण 30च पकडू.
30.
मग 30 पाचा 3 3 सक 18, म्हणजे 180 क्विंटलच्या आसपास तुम्हाला एकरी उत्पन्न मिळालं.
हा, एकरी उत्पन्न मिळालं.
उत्पन्न छान मिळालं.
छान मिळालं.
आणि तुम्ही इथं त्यांचं बघू शकतो कांद्याची साईज, कलर. आणि तुम्हाला कसं वाटलं अजून, म्हणजे बियाणाबद्दल तुम्हाला काय वाटतं अजून?
बाकीना बियांच्या पेक्षा चांगला आणि पत्ती सोडत नाही, डबल पत्ती. आणि त्याच्यात गुलाबी रंग वगैरे.
आपला कांदा साठवण्याची क्षमता आपल्या 8 ते 9 महिने, पण आपलं तुम्ही पहिलं वर्ष तर तुम्हाला या वर्षी अंदाज येईल की बाबा याचा स्टोरेजचा आकार तुम्हाला समजेल, स्टोरेजचं गणित बी तुम्हाला समजेल.
समजेल.
तुम्हाला उत्पन्न पण छान मिळालं, आकार बी छान मिळाला आहे तुम्हाला, साईज पण छान मिळाली.
हा, आकार चांगला मिळाला.
तर तुम्ही या वर्षी वापरलं, पुढच्या वर्षी पण नक्कीच वापरा.
नक्कीच वापरू आणि ॲव्हरेज चांगलं मिळालं आम्हाला बाकीच्या बियाण्यांपेक्षा.
एकरी ॲव्हरेज चांगलं वातावरणापेक्षा आणि वातावरण बी यावर्षी.
वातावरणात बदल होता.
धन्यवाद.
धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, kanda biyane क्षेत्रातील विश्वासाचे नाव.